नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ईमेल स्टोरेज कसं चेक करायचं. तर मित्रांनो, अनेक जणांना माहीत नाही की ईमेल स्टोरेज कुठे दाखवते. आता आपल्याला हे माहीत आहे की 15 GB data आपल्याला इथे मिळतो. आता 15 GB data मिळतो, तो ईमेलचा डाटा आहे की काय? तर आपल्याला गुगल ड्राईव्ह झालं, त्यानंतर ज्या गुगलच्या ज्या काही आपल्याला सुविधा आहेत ते आपल्याला 15 GBपर्यंत त्याचा डाटा यूज करता येतो. जसं तुम्हाला गुगल ड्राईव्हवर आहे, ईमेल आहे, याच्यामध्ये तुम्हाला 15 GB data आपल्याला यूज करता येतो. आणि 15 GBच्या वर झाला की तुम्हाला इथे पैशाची मागणी केली जाते. तुम्हाला इथे पेड करून इथे ईमेलसुद्धा पुरवली जाते. परंतु इथे तसं न करता तुम्ही दुसरा ईमेल ID create करू शकता आणि पुन्हा 15 GB data वापरू शकता. तर मित्रांनो, आता हे ईमेल स्टोरेज कुठं आपल्याला दिसतं हे जाणून घेणार आहे. आता याकरता आपल्याला बघा, आता तुम्ही समजा जीमेलवर गेले, इथं तीन टिंबावर क्लिक केलं आणि इथं बघा कोणत्याच प्रकारे असा पर्याय नाही आहे. बघा, इथे आहे प्रायमरी आहे, प्रमोशन आहे, सोशल आहे, अपडेट आहे. इथं अशा प्रकारे इथे विविध पर्याय दिले आहे का बघा, ईमेल वगैरे, bin, spam, drop, outbox, schedule. आता बघा इथे कॅलेंडर, कॉन्टॅक्ट, सेटिंगमध्ये गेलं सुद्धा इथे आपल्याला दिसत नाही का कुठे स्टोरेज आहे. मग ही स्टोरेज आपल्याला कुठे दिसते, तर ही एक सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला काय करायचं मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, गुगल ड्राईव्ह. बघा लक्षात ठेवा, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गुगल ड्राईव्ह ओपन करायचं आहे. आणि गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं ते आता मी इथे गुगल ड्राईव्ह सर्च करतो. बघा इथे मला DR मी गुगल ड्राईव्ह इथं सर्च केलं. आता बघा इथे गुगल ड्राईव्ह आलं, तीन टिंबावर क्लिक केलं. तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली बघा 15 MB, 15 GB पैकी मी फक्त किती 15 MB वापरलेला आहे, फक्त 15 MB वापरलेला आहे. कारण की माझा हा नवीन ईमेल ID आहे. मी जास्तीत जास्त असे ईमेल ID असे स्टोअर करून ठेवतो 3-4, की मला जर एका ईमेल ID जर फुल झाला तर दुसरा ईमेल ID वापरता यावा. बघा इथे आता फक्त 15 GB मला वापरायला, म्हणजे तुम्ही इथे गुगल ड्राईव्हवर तुम्ही 15 GBपर्यंत डाउनलोड करू शकता. ईमेल पाठवताना तुम्ही 15 GBपर्यंत इथे वापर करू शकता. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमच्या गुगलचं जे स्टोरेज आहे, तुम्हाला जे गुगल 15 GB स्टोरेज देते ते तुम्हाला इथे माहीत होईल. आता इथे बघा, ईमेलचं स्टोरेज आहे असं काही नाही आहे. इथे तुम्हाला गुगल ज्या सुविधा पुरवतात, जसं समजा आपलं गुगलद्वारे तुमचं जास्त करून आपण गुगल ड्राईव्ह वापरतो आणि ईमेल वापरतो आणि यामध्ये आपल्याला 15 GBपर्यंत डाटा सेव्ह करून ठेवता येते मित्रांनो. तर नक्कीच ही सुंदर अशी पद्धती आहे. या पद्धतीचा वापर करूनसुद्धा तुम्ही आपल्या जे गुगलचं जे स्टोरेज आहे ते चेक करू शकता. धन्यवाद.